नऊ जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचा हवामान अंदाज. पाऊस नऊ जुलै महाराष्ट्रामध्ये कसा असणार आहे, कुठे येलो अलर्ट असणार आहे, कुठे मुसळधार पाऊस असणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात प्रथम येलो अलर्ट कुठे आहे हे आपण पाहूया, म्हणजे मध्यम ते जोरदार पाऊस. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे घाटमाथा परिसर आणि गडचिरोली येथे हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. तर ऑरेंज अलर्ट कुठे आहे, म्हणजे अतिवृष्टी सत्तर एम एमपेक्षा जास्त पाऊस. मुंबई शहर व उपनगर, ठाणे, रायगड, पालघर या शहरामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर हलका ते मध्यम पाऊस तो बीड, उस्मानाबाद, लातूर, हिंगोली, नांदेड, जालना, धुळे, औरंगाबाद येथे असणार आहे. तर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आंशिक ढगाळ व पावसाची शक्यता कमी आहे, म्हणजे तेथे कोरडे वातावरण आहे, तेथे पाऊस नाही.